एकाच कामासाठी दोन बिलं काढून प्रशासनाची फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार सोलापूर शहरातील कुमटे गावात घडलाय. प्रभाग क्रमांक 26 मधील आनंदनगर परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम 2020 मध्ये पूर्ण झाले होते. पण आता एक धक्कादायक खुलासा झालाय. 2023-24 मध्ये याच ठिकाणी पुन्हा ड्रेनेज लाईन टाकल्याचे दाखवून प्रत्यक्षात कोणतेही काम न करता खोट्या कागदपत्रांच्या आधारे लाखोंचा निधी लाटण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते रोहित लालसरे यांच्या तक्रारीमुळे हा प्रकार उघडकीस आलाय. आता प्रशासनाने समिती गठीत केली असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पण हा प्रश्न आहे की संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई होणार की नाही? सन 2020 मध्ये सिद्धार्थनगर शेजारील आनंदनगर येथे ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम पूर्ण झालं होतं. यासाठी शासनाकडून लाखोंचा निधी मंजूर झाला होता आणि स्थानिक प्रशासनाने हे काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्रही दिलं होतं. पण आता 2023-24 मध्ये याच ठिकाणी पुन्हा नव्याने ड्रेनेज लाईन टाकल्याचे दाखवून ठेकेदाराने प्रशासनाची दिशाभूल केली आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी कोणतेही नवीन काम झाले नसल्याचा दावा स्थानिक रहिवाशांनी केलाय. सामाजिक कार्यकर्ते रोहित लालसरे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या मते ठेकेदार आणि काही अधिकाऱ्यांनी संगनमताने खोटी कागदपत्रे तयार करून शासनाच्या निधीची लूट केली गेली आहे. आम्ही या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा यासाठी पाठपुरावा करत आहोत. या तक्रारीनंतर प्रशासनाने तातडीने एक समिती गठीत केली आहे. आज आनंदनगर परिसरात या समितीची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान ठेकेदारांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली आणि त्यांच्या गफलती उघड झाल्या. स्थानिक रहिवाशांनी यावेळी संताप व्यक्त केला. एका रहिवाशाने सांगितलं की 2020 नंतर येथे कोणतेही नवीन काम झालं नाहीये, मग ही बिलं कशी काढली गेली? या घोटाळ्यामुळे शासनाच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीवर पाणी फिरलं आहे. लाखो रुपये गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात नाराजी वाढतीये. हा पहिलाच प्रकार नाहीये. यापूर्वीही सोलापूर शहरात अनेकदा अशा गैरप्रकारांचे आरोप झाले आहेत. परंतु रोहित लालसरे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या प्रकरणाने आता वेगळे वळण घेतलं आहे. प्रश्न असा आहे की या प्रकरणी जबाबदार असणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कठोर कारवाई होणार की हा प्रकारही फक्त कागदपत्री दाबला जाणार? सोलापूरकरांनो, हा प्रकार निश्चितच चिंताजनक आहे. आता प्रशासन या प्रकरणात कोणती कारवाई करते आणि रोहित लालसरे यांच्या पाठपुराव्याला यश मिळते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आम्ही तुम्हाला या प्रकरणातील प्रत्येक अपडेट वेळोवेळी देत राहू. तोपर्यंत सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सतर्क राहा, जागरूक राहा. धन्यवाद आणि भेटूया नव्या बातम्यांसह.
मी वंचित बहुजन आघाडीचा शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे.
मी आपल्या माध्यमातून एक मोठा भ्रष्टाचार जो महानगरपालिकेच्या हद्दीत म्हणजेच प्रभाग क्रमांक 26 येथील सिद्धार्थनगर कुमठे येथील आनंदनगर येथे एकाच कामाचे दोन बिल काढण्याचा प्रकार घडलेला आहे. ते काम म्हणजे ड्रेनेज काम करण्याचे काम झालेलं आहे तिथं आणि 2019 या वर्षी ते काम झालेले असताना देखील 2023-24ला तेच काम दाखवून बिल काढण्याचा प्रकार घडलेला आहे. त्या अनुषंगाने मी 10/3/2025 रोजी आपले माननीय आयुक्त पहिलाच जनता दरबाराने पहिलाच अर्ज मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून आणि तेथील समस्त नागरिकाच्या माध्यमातून मी दिलेला होता. त्याच अनुषंगाने मी त्या विषयात टाळाटाळ होत असल्याचं दिसत असताना मी 15 ऑगस्ट रोजी आंदोलन देखील केले होते पक्षाच्या माध्यमातून. तर त्याची दखल घेऊन माननीय आयुक्त साहेबांनी आज रोजी म्हणजेच 19/9/2025 रोजी समिती या विषयावर नेमलेली होती. त्या समितीने आज चौकशीसाठी आमच्या एरियात म्हणजेच प्रभाग क्रमांक 26 येथे दोन्ही जी म्हणजेच 2019चे जी नांदर्गी आणि 2023-24चे जी हे दीपक कुंभार यांना घेऊन ते समक्ष आले होते. त्या अनुषंगाने त्यांना विचारणा केली असता दीपक कुंभार यांना घाम सुटलेला होता, कारण ते भ्रष्टाचार केल्याचे.